अरुण प्राथमिक शाळा व कैलासवासी लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला येथे विद्यार्थ्यांना सुट्टीच्या कालावधीत एक वेगळा छंद म्हणून दप्तराविना शाळा या अंतर्गत उन्हाळी वर्गाचे आयोजन पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संघमच्या अध्यक्षा सौ माधवी अंदे आणि त्यांचे पदाधिकारी यांनी केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख प्रवक्ते सौ माधवी अंदे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत शंकर चौगुले, प्राथमिकचे मुख्याध्यापक राचप्पा मिराकोर, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू, ज्येष्ठ शिक्षक संदीपान सांगोळे व प्रमुख पाहुणे म्हणून श्रीनिवास अंदे हे उपस्थित होते. या उद्घाटनाप्रसंगी सर्व विद्यार्थी व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा या उन्हाळी वर्गाच्या निमित्ताने विविध क्लासेस जसे की मेहंदी क्लास, संस्कार वर्ग, ध्यानधारणा असे विविध छंद शिकवण्यात येणार आहे.
त्यासाठी काही सुद्धा फीज वगैरे नाही आहे, फ्रीमध्ये आपण शिकवणार आहोत. तुम्ही तसं सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना, गल्लीतल्या सगळे असतात ना, त्यांना सगळ्यांना सांगा, आपण पैसे घेणार नाही आहे. काहीसुद्धा आपल्याला शिकायचं आहे ना, विदाऊट पैसे आपण शिकणार आहोत तिथं. चांगलं आहे की नाही आपल्यासाठी ते? बाहेर काहीतरी शिकव म्हटलं तर आपल्याला पैसे विचारतात ना. सपोज मेहंदी क्लास लावायचा आहे, हेअरस्टाईल क्लास लावायचा आहे, हस्ताक्षरसाठी क्लास लावायचा आहे, तर काय करतात तिथं गेल्यावर? पैसे घेतात. मग इथं आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना घेऊन या आणि घरी सांगा, फ्रीमध्ये आहे, पैसे नाही आहे म्हणून सांगा. कळालं का?